आजची आपत्ती व्यवस्थापनाची मीटिंग हे आमचे कलेक्टर साहेब, SP साहेब, CO साहेब आणि त्यांच्या अखत्यारीमधले आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी हे सगळे मंडळी होते. आमचे जिल्हा प्रमुख ही सगळी मंडळी होते. जी आपत्ती आपल्याकडे नेहमी महाड, पोलादपूर, माणगाव या संपूर्ण जिल्ह्यामध्ये येते, त्यासाठी आजची ही मीटिंग होती. त्यामध्ये खास करून महाड पोलादपूरला थोडं मोठं प्रमाण आहे आणि त्यासाठी दरडी कोसळणं, महापूर येणं, ह्या ज्या गोष्टीसाठी जे काय आपल्याला प्रिकॉशन घ्यायची होती, त्यासाठी आमची ही सगळी मीटिंग. मग त्याच्यामध्ये <clears throat> police दल, संपूर्ण पोलीस खातं आमचं, <clears throat> शेतकी विभागातलं शेतकी खात्याचं आहे, MSCB वाले आहेत, रस्तेवाले आहेत, ह्या सगळे जे काय मोठमोठे जे काय आमचे डिपार्टमेंट आहे, याला ग्रामीण भागाशी, शहरी भागाशी जे काय संबंधित येतात, त्या माध्यमातून आजची ही आपत्ती व्यवस्थांची की नेमकं काय करायचं. तसं जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेला जो का आपण गाळ काढला 2-3 वर्षापूर्वी, त्याच्यामुळे महाड शहर असेल किंवा आजूबाजूची गावं असतील, त्याला आपण पाहिलं असेल सगळ्या पत्रकार बांधवांनी की पूर परिस्थिती निर्माण झाली नव्हती. आणि त्याच्यामुळे ह्या वर्षी पण आम्ही जवळजवळ 20 कोटी रुपयाची मंजुरीला फाईल गेलेली ना, आता ती मंजुरी पण होते. त्याच्या अगोदर मी असेल, आमचे कलेक्टर साहेब असतील, आमच्या SP madam, आमचे CO, आमचे सगळेच अधिकारी, प्रांत, तहसीलदार या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो गाळ काढायला पण सुरुवात केली की जेणेकरून जर आता पाऊस मोठा चालू झाला तर मग आम्ही काही करू शकत नाही. जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही काढायचा प्रयत्न करतोय आणि तो आम्ही सुरू केलेला आहे. आज या 2 दिवसात आम्हाला त्याची मान्यता येऊन आम्ही त्या पद्धतीने करू. जसा मागच्या टायमाला गाळ काढून त्याची मोजमाप घेतली गेली, त्याप्रमाणे चुकीचं काय होणार नाही आणि गाळ कुठे विकला जात नाही, त्याच्यामुळे तशी कोणी काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु आपत्तीसाठीची जी खास योजना होत्या त्या आम्ही आज इथं माहिती घेतली आणि त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांनी, SP madam, CO madam या सगळ्यांनीच की आज त्याच्या अगोदर पण काही मिटिंगा झाल्या आणि त्यांनी व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे. रेस्क्यू ऑपरेशन सहित जी टीम NDRFची टीम असेल, कोस्टल गार्डची टीम असतील, या सगळ्या अलर्टमध्ये आहेत. NDRFची टीम तर आपल्या इकडे येऊन म्हणजे 26 तारखेपासून आलेली पण आहे आणि त्यांची पाहणी दौरे पण चालू केलेले आहेत. कधी कुठं दरड कोसळते, कुठं काय होईल, कुठेही कसली आपत्ती आली त्यामध्ये ते पहिले धावून जाणार. परंतु आपल्या पण काही टीम आहेत, साळुंके सारख्या, मैत्री सारख्या, आणखीन काही अशा टीम, त्यांना पण आम्ही विश्वासात घेऊन चाललेले आहेत. आमचे मगाशी DYSP काळे साहेबांनी त्यांचं कोऑर्डिनेशन चालू आहे. तर आम्हाला एवढीच काळजी होती की जी 2021ला जी काय आपत्ती आली आपल्या तालुक्यावरतीच, मोठ्या दोन तर तालुके आपले मोठे यात बाधित झाले, तशी परत येऊ नये ह्याची आम्ही काळजी घेतो. ह्याच्या पलीकडे आम्हाला दुसरं त्याच्यामध्ये वेगळं काय नाही.
अवेळी पावसाने शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होते. पेरणी किंवा भविष्यात भात हातात येईल काय माहिती नाही शेतकऱ्याला. अशा वेळी शासन म्हणून काय भूमिका असणार आहे, शेतीच्या मदतीसाठी काय असणार आहे?
त्याच्यावरती आमची तयारी पूर्ण झालेली आहे. शासनाने पण ते सगळ्यांनी म्हणजे आमचे कलेक्टर साहेबांनी या सगळ्यांनी कळवलेलं आहे. पाऊस अवेळी झाला आणि नुसता झाला नाही, मोठ्या प्रमाणात झाला की नद्या, नाळे, ओढे सगळे तुडुंब भरून व्हायला लागलेले आहेत. <clears throat> शेतामध्ये अजून पाणी आहे. जे दुपिकी शेत होतं आमचं माणगाव साईडला, आमच्याकडं महाडकडे थोडं आहे पण माणगाव साईडला मोठ्या प्रमाणात तिकडं आहे. रोहा, माणगाव असेल तो पट्टा, तर ते फार मोठी नुकसान झाले आणि त्याचे पंचनामे पण करायला सुरुवात झालेली आहे. बाकी जे काय आपली पेरणी होते 25 तारखेला रोहिणी नक्षत्रावरती, ती ह्या वेळेला नाही होऊ शकलेली आहे. इन केस आता 2 दिवस झाले पाऊस उघडला, तो असाच उघडला तर आम्ही पेरे करू. त्याच्यातून जे काय उगवल ते आमचं, नाही उगवल त्याला शासन आम्ही त्यांना भरपाई करून देण्याची जबाबदारी स्वीकारतो. कारण ते आमच्याकडे एकच पीक असतं आणि ते एक पिकावरती अवलंबून असणारा आमचा शेतकरी आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना, आम्ही अभिमानाने सांगतो पूर्ण भर सभेमध्ये की कोकणमध्ये अशी काय आमचे शेतकरी कुटुंब आहेत की आतापर्यंत एकही शेतकऱ्याने आत्महत्या केलेली नाही आहे. आणि आमचे शेतकरी शक्यतो कर्ज बुडवत नाहीत, कर्ज तर घेत नाहीत मोठी कर्ज, पण घेतलीत तर ते बुडवायचा पण प्रयत्न करत नाही आहेत. अशा प्रकारे आमची हे शेतकऱ्यांना आम्ही पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या पाठीमागे उभे आहोत.
अवेळी पावसामुळे आंब्याचं उत्पादन ज्या टायमात मार्केटला असतं त्या टायमात पाऊस पडल्यावर आंब्याला
दिन आम्ही आहोत. जे आमच्याकडं फल उत्पादनाची जी काय स्कीम आहे, परंतु त्यांना भरपाई करून देण्याची शासनाची जी काही आमची पद्धत आहे त्याप्रमाणे आम्ही तर परवा चर्चा करतोय आणि त्या चर्चेअंती जेवढं जे काही शक्य असेल, कारण आंब्याचं उत्पादन झालं पण ते उत्पादन झाल्यानंतर की जे तुम्ही आता बोलताय पावसामुळे बाजारामध्ये, अरे थांबना माने, तर हे जे काय गोष्टी आहेत तर ते आम्ही त्याच्याशी सहमत आहोत.
9 तारखेच्या राज्याभिषेकला विशेष कोण प्रमुख पाहुणे येणार आहेत का मोठे?
दोन्ही राज्याभिषेकांची <clears throat> शासनाच्या वतीने तयारी झालेली आहे, परंतु तिथीप्रमाणे जो राज्याभिषेक सोहळा आहे त्याला शासन मान्यता मिळालेली आहे आणि शासनाच्या वतीने तो कार्यक्रम आज कलेक्टर साहेब आहेत, SP, CO, आम्ही सगळेच लोक आहोत, तर तो कार्यक्रम शासनाच्या पद्धतीप्रमाणेच होणार आहे. आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, अदरवाईज मंत्रिमंडळातले काही मंत्री आणि आम्ही तर मावळे म्हणून काम करतोय आणि आमचे सर्व शासकीय अधिकारी पूर्ण त्या तयारीला लागलेले आहेत. काल परवा एक मिटिंग झाली, कलेक्टर साहेब, SP, आमचे सगळेच होते आणि त्यांनी मिटिंग घेऊन ती पण रायगडच्या पायथ्यालाच मिटिंग घेतली आणि तिथे सगळा त्यांनी आढावा घेतला. दोन्ही राज्याभिषेक हे आमचेच आहेत, परंतु शासन नियमित राज्याभिषेक सोहळा हा आम्ही तिथीप्रमाणे डिक्लेअर करून घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे पण जो काय खर्च असेल काय तो आम्ही दोघांना करणार, कारण शेवटी राजांचा राज्याभिषेक आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे शासन दोन्ही राज्याभिषेक सोहळ्याला कटिबद्ध आहोत.
याच्यातले अवस्था आहे. परवाच आपल्या रायगडच्या गोंजर घाटामध्ये रस्ता वाहून गेला होता.
खचला.
याबाबत ह्या मीटिंगमध्ये काय आपण निर्णय घेतला?
त्याच्यामध्ये आम्ही असा निर्णय घेतलाय, तो रस्ता त्यांनी खड्डा बुजवलाय, परंतु पूर्ण नव्हता, एकेरी वाहतूक चालू होती, ती दुहेरी करण्यासाठी परत जो काय राहिलेला अजून खड्डा आहे तो पूर्ण करतोय आम्ही आणि दुहेरी वाहतूक चालू होईल. कारण 6 तारखेच्या आणि 9 तारखेच्या मग गर्दी होणार आहे, लोक म्हणजे वाहनांची जास्त रहदारी होणार आहे, त्यासाठी तो आम्ही पूर्ण करून घेतोय आणि ती रहदारी व्यवस्थित होईल ते करतोय. जो दुसरा खाडीपट्ट्यातला जो महामार्ग आहे तो पण बऱ्यापैकी काम चालू आहे. जे काय राहिलंय ते पण पूर्ण करू, पण पावसाच्या नंतर, कारण आता जी अडचण आहे पण त्यातनं अपघात होणार नाही, काय होणार नाही याची आम्ही दक्षता घेतो आणि त्याप्रमाणे त्यांना अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे ते काम करतील.